तुकोबारायाची पत्नी आवली आई साहेब प्रत्येक दिवाळीला जायची हो माहेरला, प्रत्येक दिवाळीला जायची. प्रत्येक दिवाळीला आवली आई साहेबांना माहेराला जावं आणि माहेराला गेल्यावरती एक दिवशी भाऊबीज आली हो. भाऊबीजीच्या दिवशी माझ्या आवली आई साहेबांसाठी एक साडी आणावी भावानं. ऐका, मी तुकोबारायाचा संसार सांगणार आहे आणि माझ्या अभंगाकडे जाणार आहे, लक्ष द्या माझ्याकडे. प्रत्येक भाऊबीजीला साडी द्यावं भावानं. नवऱ्याची 10,000ची असू दे, पण भावाची 200ची असली तरी मायबाप सुख वाटत रे. आवली आई साहेबानं साडी हातात घेतली, अंगावरती परिधान केली, कपाळाला कुंकू लावलं माझ्या माई साहेबानं आणि उभा राहिली आरशाच्या समोर. एखाद्या पतिव्रते स्त्रीनं मायबाप साडी अंगावरती परिधान करावी आणि त्याच पतिव्रतेच्या मनामध्ये भावना निर्माण होते की पहिल्यांदा साडी माझ्या पतीनं पाहावी मायबाप. आवली आई साहेबाला विरह झाला मायबाप. तुकोबारायाची आठवण क्षणाक्षणाला येऊ लागली आवली आई साहेबाला. आणि माझ्या आवली आई साहेब दादाला सांगू लागल्या, दादा सोड रे मला आता माझ्या गावाला, काय खावं माझ्या नवऱ्यानं, कुठं जावं रे. भाऊ म्हणतो, आवले 4 दिवस आलीस ग, राहना सुखानं, खा दिवाळी. नको दादा, मला सोड माझ्या तुकोबाच्या घरी. ए आवली आई साहेबाच्या हट्टा पुढं भावानं गाडी झुंपली बाय बाप. गाडीला 2 बैला झुंपली. माझ्या आवली आई साहेब गाडीत बसल्या आणि भावानं गाडीमध्ये बैलाचा कासरा धरला आणि गाडी निघाली देहू गावाला. पुन्हा वळणलो आणि देहू चालू झालं. देहू मधले वाडे वाडे पाहत होते मायबाप. आवली आई साहेबाचा भाऊ पहिल्यांदा आपल्या बहिणीच्या घरी निघालाय. पहिल्यांदा जाणारा भाऊ बहिणीच्या दारात, तो भाऊ विचारतो, तायडे कसा आहे तुझा वाडा? वाडा म्हटल्यावरती आवली आई साहेबाच्या डोळ्यातनं पाणी वाहत. दादा कसला वाडा विचारतो रे दादा? जे घर दिसेल मी सांगेल तिथं थांबव तुझी गाडी, तो माझा वाडा. झोपडपट्टी लागली मायबाप आणि गाडी देहू गावातल्या एका पडक्या घराच्या जवळ उभा राहिली. झोपडपट्टी संपली मायबाप, पडक्या दारात गाडी उभा राहिली घराच्या. आणि आवली आई साहेबांना सांगितलं, दादा तुला माझा वाडा पाहायचा आहे ना, हा माझा वाडा. ए तुटलेला फुटलेला छापर उडलेला वाडा पाहिला आणि भावाच्या डोळ्यात पाणी वाहू लागलं मायबाप. तायडे अगं माझं कामगार सुद्धा चिरबंदी वाड्यात राहतात ग, काय तुझा संसार आहे तुझ्या तुकोबाचा.
आवले आई साहेब सांगते, दादा पतिव्रतेनं जसा नवरा असतो तसा स्वीकारला पाहिजे रे. एकाच आईच्या पोटी जन्माला आलो आपण दोघं, पण मुलानं घरी राहावं, बापाची संपत्ती वाढवावी आणि बाईनं सासरामध्ये येऊन गायीसारखं राहावं रे. ऐका, भाऊ गाडीतनं खाली उतरला, वाड्यात घुसू लागला मायबाप. आवले आई साहेब सांगता, दादा ज्या वाड्याला नावं ठेवतोस ना त्या वाड्यात माझा पांडुरंग सुद्धा जीवन गेला रे. पाहून
पाहुणे घरासी आजी आणि ऋषिकेश, पाहुणे घरासी आजी अरे पाहुणे घरासी, पाहुणे घरासी, पाहुणे
वा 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 वा. ए दादा, ज्या घराला नावं ठेवतोस रे त्या घरामध्ये विश्वाचा मालक जीवन गेला रे. भाऊ घरात गेला. एका खपराच्या मडक्यात पाणी आणलं माझ्या आईनं आणि भावाच्या हातात दिलं मायबाप मडक. ए ज्याच्या दारात कामगारांना प्यायला चांदीचा तांब्या चांदीचं फुलपात्र आहे, तो भाव आपल्या बहिणीच्या दारात मडक्यातलं पाणी पितो मायबाप. पाणी पिता पिता लक्ष चुलीवरती गेलं, चुलीवरती. ज्या चुलीवरती मायबाप इतभर गवत वाढलेलं. ए ए जिजा, अगं चुलीवरती इतभर गवत वाढलं तुझ्या, कधी पेटवलीस का चूल? डोळ्यात पाणी वाहत जिजाबाईच्या. दादा, 3 महिने झालं चूल नाही पेटली माझ्या घरची, काय खाल्लंस ग? दादा रोज सकाळी उठते, टोपलं घेते, दुसऱ्याच्या बांधाला जाते, उंबराची उंबरं आणते आणि खाते पोटाला. ज्या भावाच्या दारात पंचपक्वानाचं अन्न कामगारांनी खावं, त्या भावाची बहीण उंबर खाऊन जगते माय बाप. रडायला लागला भाऊ, जाग्यावरती उठला माय बाप. ए आवले, काय तू संसार भिकाऱ्याच्या दारात आलीस. दादा, माझ्या नवऱ्याला भिकारी म्हणू नकोस, जगाचा बाप येतो माझ्या नवऱ्याला भेटायला. खिशातनं 5 रुपये काढले मायबाप आणि आपल्या बहिणीला मिठी मारली भावान. दोघे रडतात आज. बहिणीची परिस्थिती पाहिली आणि भावाच्या डोळ्यात पाणी वाहू लागलं. ए ए तायडे, हे 5 रुपये घे तुझ्याकडे आणि ठेव माझ्या. नको रे दादा, माझ्या नवऱ्याला नाही आवडत पैसे घेतलेले. तायडे, अगं एक भाऊ तुला ववाळणी देतो ग, घे. दादा, स्वराज्याचा राजा छत्रपती आला आमच्या दारात, सोने नाणे घेऊन आला. पण माझ्या नवऱ्यानं राजाला सांगितलं, ए राजा, हिरे आणि मोती आम्हाला माती समान आहेत रे. ऐका, रडणारा भाऊ सांगतो आवले आई साहेबाला, ए आवले, घरी गेल्यावरती बाबानं विचारावं कशा आहे परिस्थिती लेकीची, काय सांगावं बाबा, तुमच्या लेकीचं घर पडलेलं आहे, तुळशीवरती काटवट ठेवलेली आहे, चुलीवरती इदभर गवत वाढलेलं आहे, पाणी प्यायला मडकं वापरते तुमची लेक. दादा, माझ्या बापाला फक्त एकच निरोप दे, तुमची लेक ज्या घरी गेली त्या घरी सुखाने नांदते. ए बैलगाडीत बसला आवल्या आई साहेबाचा भाऊ, गाडी निघाली देहूकडून पुण्याला आणि आवल्या आई साहेब भावाला हात करते, दादा परत महागारी ये ना. तायडे, तुझा संसार पाहिला फटका तुटका, काय द्यावं तुझ्यासाठी सांग ना. काहीच देऊ नको, फक्त भावाची आणि बहिणीची माया कायम राहू दे. महाराज, ज्या तुकोबारायाची 65 लाखाची जहागिरी तुकोबारायाने इंद्रायणी नदीच्या पाण्यात बुडवली, ज्या तुकोबारायाच्या अंगावरती उखळलेलं पाणी समाजानं टाकावं, त्या तुकोबारायानं आमच्यासाठी परोपकाराची भावना जिवंत ठेवावी. आणि म्हणून रामेश्वर भक्त लिहितायत,
जिने केला पुरुषार्थ, जिने केला.